याची तर वारंवार आम्ही मुंबईमध्ये सुद्धा आपल्या मीडियाला आम्ही सांगत होतो की एकनाथ शिंदेसाहेबांना अटक करण्याचाच नाही तर त्यांना तर नक्षलवाद्यांच्या हातून उडवण्याचा देखील कट त्यावेळ त्या काळात चालू होता आणि म्हणून त्यांना जाणून बुजून तिकडे च गडचिरोली चंद्रपूरचा भाग त्या ठिकाणी दिला आणि त्यांची झेड प्लस सिक्युरिटी त्यांनी जी सजेस्ट करण्यात आली होती ती नाकारण्याचं काम त्याच्या त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं आणि हे त्या काळच्या गृहमंत्र्यांनी ज्याच्याकडे ती मिटिंग झाली त्यांनी ते सिद्ध सिद्धसुद्धा केलं की एकनाथ शिंदे डाव होता आणि पुढच्या त्यांच्याच काळामध्ये फडणवीस साहेबांच्या सोबत देखील कटकारस्थान झालं ज्याची आता यासाठी सुरू झाली हे सगळं सत्य आहे आता काय भेटी तर कोणी कामाकरता घेत आहे त्याचा अर्थ ते पक्षात प्रवेश करतील असं घेणं काही योग्य नाही पण जर तसं काही असेल तर त्यांचं पक्षात स्वागतच होईल फडणवीस साहेबांना एकनाथ शिंदे साहेबावर पाळत ठेवायची फोनटेप करायची काही आवश्यकता नाही आहे सगळे निर्णय घेताना हे तिन्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकत्रितपणे निर्णय घेतात आमचं सरकार हे महायुतीचं सरकार आहे एका विचाराचं सरकार आहे त्याच्यामुळं सामनाच्या आरोपामध्ये तथ्य नाही आहे त्यांना काही करून एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आणि यांच्यामध्ये मॅच लावून हे जसे उपमुख्यमंत्री यांना दूर कसा करता येईल भाजपापासून हा त्यांचा प्रयत्न आहे पण एकनाथ शिंदे साहेब बाळासाहेब ठाकरे आनंद आनंदी साहेबांच्या विचारानुसार हिंदुत्वाच्या विषयानुसार ह्या भाजपसोबत आम्ही लोक गेलेलो आहोत त्याच्यामुळे हे कधीच वेगळे होणार नाही त्याच्यामुळे सामनावाल्याने का आमची काही काळजी करण्याची गरज नाही आमची शिवसेना किंवा उद्धव ठाकरे शिवसेना आमच्या शिवसेनेत काही गटबीट पडत नाही आमचा नेता खंबीर आहे आणि सगळे आम्ही आमदार एका जीवाचे आहोत आमच्याकडे कुठलीही गटबाजी होणार नाही नाही तसं सकारात्मक पोल जर तिकड दोन्हीकडनं पडत असेल तर काही हा काही विचार असा चुकीचा आहे असं वाटत नाही छोटी हिंदुत्वादी विचाराचे लोक आणि मूळ एकत्र काम करण्याचे एकत्र असतील तर चांगलीच गोष्ट आहे राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू नसतील कोणी कायमचा मित्र नसते कालचा शत्रू उद्याचा मित्र उद्याचा मित्र आजचा शत्रू आज हे सगळं समीकरण असतं कधीही आज आम्हाला कोणाच्या विरोधात बोलावं लागेल उद्या ते सोबत आले की त्याचं गुणगण करावं लागेल हे राजकारण आहे बुरखाच नाही हिंदू मुली सुद्धा जर तोंड झाकून त्या दहावीच्या परीक्षेला बसत असतील तर ते सुद्धा बंद केलं पाहिजे ती खरोखर विद्यार्थी तीच आहे का का तिच्या नावाखाली दुसरं एखादी टीचर तोंडाला बांधून पेपर द्यायला येत आहे तसं होत असेल तर मूळ विद्यार्थ्या अन्याय होईल म्हणून हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल किंवा अदर कोणी असेल त्यांनी चेहरा दाखवून शिक्षकांनी तिची ओळख पटवूनच तिला पेपरच्या वाईला सोडलं पाहिजे